नमस्कार, मी aayub shaikh. आपण पाहत आहात माझं यूट्यूब चॅनल aayya shaikh. आणि आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी अशा काही व्हिडिओ बनवतो ज्याच्यातून आपल्याला माहिती मिळू शकते की काय काय चाललं आहे गव्हर्मेंटचं, शेतीचं, त्याबद्दल माहिती देतो तुम्हाला. तर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं आणि व्हिडिओ पूर्ण पाहण्याचा प्रयत्न करावा. तर आजची एक अशी बातमी आहे की ज्याला ऐकल्यानंतर वयवर्ष ज्यांचं 65 पूर्ण झालेलं आहे अशा सर्व प्रौढ वयोवृद्ध व्यक्तींना आनंदी आनंदगडे होणार आहे. तर चला पाहूया काय आहे ती बातमी. तर ती गोड बातमी अशी आहे, ज्यांचं वयवर्ष 65 वर्षाच्या वर आहे अशा ज्येष्ठ नागरिकांना आता एक रकमी 3000 रुपये देण्याचा राज्य सरकारचा निर्णय आहे. आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणली, नमो शेतकरी योजना आणली आणि त्या योजनेमार्फत गृहिणींना आणि जे शेतकरी आहेत वर्गांना यांना आर्थिक लाभ दिला. परंतु राज्यामध्ये 1.5 कोटी वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना जे अनुदान द्यायला लागलं ते अनुदान एवढ्यासाठी द्यायला लागलं आहे की कारण की त्यांना म्हातारपणी जे अशक्तपणा येतो, डोळ्यांचा आजार येते, गुडघेदुखी येते, कंबरदुखी येते, बहिरेपणा येतो, अशा समस्या ज्या आहेत या समस्यावरती मात करण्यासाठी त्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागतं आणि त्यासाठी ती प्रश्न सोडवण्यासाठी सरकार जे आहे ते हा निर्णय घेतलेला आहे की त्यांना मदत मिळावं. तर त्यासाठी त्यांनी ऑफलाईन अर्ज घ्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी बरेच काही अटी नियम ठेवलेले आहेत. तेवढे डॉक्युमेंट आपण पूर्ण करायचे आहेत आणि ते डॉक्युमेंटेशनमध्ये आपला आधार कार्ड असणे, बँक पासबुक असणे आणि उत्पन्न दाखला, आपलं 2 लाखाच्या आत आपलं उत्पन्न आहे याचा उत्पन्न दाखल्याचं असे 2 स्वयंघोषणापत्र आहेत, ते स्वयंघोषणापत्र देणे, आधार सेटिंग असलेलं आपलं बँक अकाउंट देणे ज्याचा आपला मोबाईल नंबर लिंक असला पाहिजे, आपल्याला जन्मतारखेचा पुरावा द्यावा लागणार आहे, शाळेचा दाखला असेल किंवा जन्म दाखला असेल ते द्यायचं आहे. त्याच्यावरती अर्जावरती आपले सिग्नेचर म्हणजे स्वाक्षऱ्या करून ते अर्ज आपण जे जमा करायचं आहे ते जमा करण्यासाठी आपल्या समाज कल्याण विभाग जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज कल्याण विभाग आहे आपल्या जिल्हा पातळीवरती, त्या ठिकाणी नेऊन हा अर्ज आपल्याला सबमिट करायचा असतो. जर आपल्याला तिथं जाणं शक्यच नाही तर त्यावेळेस असे सर्व ज्येष्ठ नागरिकांनी ग्रामपंचायतमध्ये हा अर्ज जमा करावा. आवश्यक डॉक्युमेंट मतदान कार्ड आहे, आधार कार्ड आहे, आधार लिंक असलेलं पासबुक आहे, बँकेचं शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, रहिवासी दाखल्याचं स्वयंघोषणापत्र, वार्षिक उत्पन्नाचं स्वयंघोषणापत्र आणि 1-2 लाखापर्यंत उत्पन्न असलेलं स्वयंघोषणापत्र आणि BPL ration card असणाऱ्याला प्राधान्य आहे, APL असेल तरी काम चालून जाईल. रहिवासी पुरावा म्हणून तुम्ही वीज बिल सादर करू शकता अथवा घर जागेचा उतारा देखील जोडू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही अंगणवाडी सेविका किंवा ग्रामपंचायतला भेट द्या आणि योजनाचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.